नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला बिडवे कॉलेज अलीकडे सरस्वती संगीत महाविद्यालय निकी बारच्या पाठीमागचं जे लोकेशन आहे त्या लोकेशनमध्ये 600 स्क्वेअर फुटामध्ये स्वतंत्र घर विक्रीसाठी आलेलं आहे. 48 लाख रुपये किंमत आहे, निगोशिएबल होऊ शकतं. ज्यांना कुणाला घर पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा, ऑफिसला नोंद करा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे 600 स्क्वेअर फुटामध्ये स्वतंत्र घर विक्रीसाठी आलेलं आहे. 48 लाख रुपये रेट आहे, निगोशिएबल आहे. स्वतंत्र बोर आहे, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे. पूर्ण हॉलला POP केलेली आहे. समोरच्या बाजूला बघू शकतोय या ठिकाणी. ज्यांना कुणाला हे प्रॉपर्टी व्हिजिट करायचं असेल त्यांनी ऑफिसला नक्की नोंद करा, जेणेकरून तुम्हाला हे प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळू शकते. छोटंसं घर आहे, स्वतंत्र आहे, मेन रोड पासून जवळ आहे. ज्यांना कुणाला स्वतंत्र घर पाहिजे होते त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. नवीन बांधकाम आहे, 600 स्क्वेअर फूट जागा आहे. एक खालच्या मजल्यावरती एक हॉल, किचन, बेड आहे आणि वरच्या मजल्यावरती एक बेडरूम आहे. असं 2 BHKचं स्वतंत्र घर आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. उद्योग भवनला जाते वेळेस Latur Property Adda नावाने ऑफिस आहे, तुळजा इडली सेंटरच्या अगदी बाजूला. त्या ठिकाणी तुम्ही नोंद करा, जेणेकरून तुम्हाला 3 महिन्यापर्यंत संपूर्ण प्रॉपर्ट्या ज्या व्हिडिओमधील आहेत त्या प्रॉपर्ट्या तुम्हाला पाहायला मिळतील. तर ओपन प्लॉट घर लोन करून तुम्हाला खरेदी करायला मिळू शकते. धन्यवाद.